भाजपासोबत युती केल्यावर सामाजिक क्षेत्रात यश मिळवता आले, मात्र राजकीय क्षेत्रात न्याय मिळवण्यात कमी पडलो. RPI पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांची खंत. SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी मिरजमध्ये आयोजित केलेली Republican Party of India Athawale गट पक्षाचा कार्यकर्ता मेळावा, आढावा बैठक तसेच पक्षप्रवेश मोठ्या उत्साहात संपन्न झाला. पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड, उपाध्यक्ष बापूसाहेब जगताप, उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, सहसचिव संजय कांबळे, सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, SANGLI जिल्हा नियोजन समितीचे सदस्य व शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, मिलिंद मेटकरी, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, डॉक्टर रविकुमार पगवई, भीमराव बँगलोरे, योगेंद्र कांबळे यांच्यासहित SANGLI जिल्ह्यातील सर्व तालुक्यांचे तालुकाध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गाव तिथे शाखा ही संकल्पना RPI राबवणार असून आज या आढावा बैठकीमध्ये एकमताने रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आगामी लोकसभा विधानसभा व या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षबांधणी मजबूत केली जाणार आहे. आगामी निवडणुकीत लोकसभेसाठी RPIने सोलापूर हा मतदारसंघ मागितला आहे. त्याचप्रमाणे विधानसभेसाठी अनुसूचित जातीसाठी आरक्षित असलेला मिरज मतदारसंघावर आमचा दावा आहे, असं SANGLI जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात यांनी सांगितलं. सत्ता बदलली असली तरीसुद्धा व्यवस्था बदललेली नाही. केंद्र किंवा राज्य सरकार हे चांगल्या योजना तयार करतात, मात्र अधिकारी लाभार्थ्यांची अडवणूक करतात. अशी परिस्थिती राहील तर RPI कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा पॅन्थरची चळवळ उभी करावी लागेल, असा इशारा जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी यावेळी दिला. भाजपासोबत युती केल्यावर सामाजिक क्षेत्रात यश मिळवता आले, मात्र राजकीय क्षेत्रात न्याय मिळवण्यात कमी पडलो, अशी खंत RPI पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी व्यक्त केली आहे.
ज्या ज्या भागामध्ये आमचं वर्चस्व आहे, ज्या ज्या भागामध्ये आमचं काम आहे, अशा अशा भागामध्ये आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. पण आता परिस्थिती अशी आहे की आठवले साहेब जो निर्णय घेतात तो आमच्यासाठी अंतिम असतो. त्यामुळं आठवले साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे की प्रत्येक जिल्ह्याला किमान प्रतिनिधित्व करण्यासाठी दोन दोन जागा तरी जिल्हा परिषदेच्या दिल्या जाव्यात. पंचायत समितीला प्रत्येक तालुक्याला एक दोन एक दोन जागा दिल्या जाव्यात. आमची मागणी, आम्हाला लढण्याचं जिद्द आहे. पण आता आठवले साहेबांच्या बरोबर जो काय टाईप होईल पक्षाचा तो सगळ्यात अंतिम टाईप आहे, हे आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. पण आम्हाला एवढंच माहिती आहे की आठवले साहेब जिकडे जातील तिकडे सत्ता बदलते, सत्ता येते आणि सत्ताशिवाय शानपण नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल की बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की काँग्रेस हे जळतं घर आहे, जातीवाद्याचं प्रचंड मोठं आगार आहे, पण तरीही बाबासाहेब काँग्रेससोबत गेले होते, कारण सत्ता नाही मिळाली तर लोकांना काही देता येत नाही. लोकांच्या विचाराचं किंवा लोकांच्या परिवर्तनाचं हे खरं मूळ सत्ता आहे आणि म्हणून सत्तेसाठी आठवले साहेबांनी घेतलेले निर्णय योग्य आहेत. आणि राहिला प्रश्न BJP काय करते, BJP जे करते ते BJP त्यांच्या विचारशैलीवर करते. आम्ही आंबेडकरीवादी आहोत आणि संविधान बदलणे इतकं सोपं नाही आहे आणि इतके आम्ही शांत बसणारे कार्यकर्ते तर अजिबात नाही आहोत. कारण हर जोर जुल्म की टक्कर में संघर्ष हमारा नारा है, बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. ही भूमिका घेऊन, हे ब्रीदवाक्य घेऊन ही आमची लढाई सुरू आहे आणि ही आमची लढाई सुरूच राहणार आहे.
नाही, मुळात असं आहे की राजकारणामध्ये प्रत्येकाला सत्ता हवी असते, परंतु सत्ता घेताना ज्या विचारधारेकडे आपण जातो त्या विरोधात जी टीका होते ती टीका सहन करण्याचं धाडस आठवले शिवाय कोणीही केलेलं नाही. आणि त्या काळात भाजप सेनेवर युती करणं हा फार मोठा बिकट प्रसंग होता की समाजाच्या विरोधामध्ये जाऊन तो निर्णय घ्यायचा होता, पण तरी देखील तो साहेबांनी जो निर्णय घेतला तो समाजाच्या हिताचा ठरला. आज आम्हाला या सगळ्या आठवले साहेबांच्या कार्यपद्धतीवरून दिसून येतो.
मगाशी तुम्ही म्हटलं की सामाजिक हक्क मिळवण्यात युती झाल्यानंतर यश मिळाले, मात्र राजकीय हक्क मिळवण्यात थोडं कमी पडलेलं आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा पुढे येणं गरजेचं आहे. याद्या असतील, नावं असतील आणि सत्तेचा वाटा मिळवून देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात.
नाही, आता मग आता आमच्या SANGLI जिल्ह्याच्या नियोजन कमिटीवरती पोपटराव कांबळे यांना संधी मिळालेली आहे. आता पश्चिम महाराष्ट्रात इतर जिल्हे आहेत त्यांची आम्ही लवकरच यादी सादर करून कार्यकर्त्यांना सत्तेमध्ये सहभाग मिळवून देण्याकरता प्रयत्न करणार आहोत.
कार्यकर्त्यांना मग तुम्ही सांगितलंय की फक्त आठवले साहेबांचे विचार किंवा योजना तळागाळापर्यंत पोहोचवा, फक्त फोटोपुरतं मर्यादित राहू नका.
नाही, ते खरं आहे ना की आठवले साहेब हे आमच्या कुटुंबातले एक सदस्य आहे, आम्ही त्यांच्या परिवारातील आहे. आज आम्हाला मंत्री म्हणून साहेबांचा जो लाभ घ्यायचा आहे तो ज्या प्रमाणात घ्यायला पाहिजे तो आम्ही घेऊ शकलेलो नाही आणि कार्यकर्ते त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत नाहीत किंवा तिथं ते पोचत नाहीत आणि त्यांना पोचवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे.
पश्चिम महाराष्ट्राची आढावा बैठक झाली, काय कार्यकर्त्यांना तुम्ही सूचना केल्या किंवा पुढचं लोकसभा आहे, विधानसभा आहे, तुमची पुढची काय रचना असणार आहे पक्षाची?
आता आदरणीय आठवले साहेब जो राजकीय दृष्ट्या जो निर्णय घेतात त्यांच्यासोबत पश्चिम महाराष्ट्र हा कायम आघाडीवरती असतो, कारण पश्चिम महाराष्ट्र हा म्हणजे आठवले साहेबांचा होम पिच आहे आणि त्यामुळं देशाच्या राजकारणामध्ये पश्चिम महाराष्ट्र हा पहिला आठवले साहेबांच्या सोबत असतो, तो यापुढे देखील आम्ही सोबतच राहणार आहोत.
मगाशी पण एक तुम्ही लाखोची गर्दी जरी केला तरी सुद्धा काय त्या नेत्यांना उपयोग होणार नाही. शेवटी आठवले साहेब म्हणतात त्या ठिकाणी सत्तेचं माप दुखतंय.
नाही, सत्तेपुढे शानपण नाही ना, म्हणजे अनेक गोष्टी अशा आहेत की त्या आता भारतीय जनता पार्टीच्या सगळ्याच गोष्टी आम्हाला पटतात असं नाही आहेत ना. त्यांची विचारधारा देखील वेगळी आहे, आमची विचारधारा देखील वेगळी आहे, पण राजकीय दृष्ट्या आम्ही एकत्र आहोत ना.
Bureau report, SBN Marathi, Miraj.